दिवसाची सुरुवात येशूबरोबर. फार प्राचीन काळी फ्रान्स आणि प्रशिया ह्या देशांमध्ये युद्ध चालू होतं आणि फ्रान्समध्ये सैन्यांमध्ये खूप कडक शिस्त होती आणि जर कोणी ती शिस्त मोडली तर त्या सैनिकाला किंवा ज्याने कोणी मोडली असेल त्यांना खूप कठोर शिक्षा देण्यात येत होती. ह्या सैन्यामध्ये दोन मित्र होते आणि एका मित्राकडून त्या कायद्याचं पालन झालं नाही, त्याने ती शिस्त मोडली आणि मग सेनापतीने त्या मित्राला, त्या एका तरुणाला मृत्यूदंडाची शिक्षा दिली. आणि हा जो दुसरा त्याचा मित्र होता त्याला खूप वाईट वाटलं आणि त्याने त्या सेनापतीला जाऊन विनंती केली की ह्या मित्राची शिक्षा जी आहे ही तुम्ही माफ करा. परंतु सेनापती म्हणाले, हे त्याच्या हातात नाही. एकदा जर आम्ही ती शिक्षा दिली तर ती परत घेण्याचा आम्हाला अधिकार नाही, पण तो राजाला अधिकार आहे. राजा ती शिक्षा माफ करू शकतो. आणि मग त्या मित्राने सांगितलं त्या सेनापतीला की मला राजाला भेटण्याची परवानगी द्यावी. आणि सेनापती बोलला की ठीक आहे, तू राजाला जाऊन भेटू शकतो. त्यांनी एक पत्र त्या ठिकाणी लिहिलं राजाला आणि ते घेऊन तो राजाला भेटण्यासाठी निघाला. राजाकडे गेल्यानंतर ते पत्र त्यांनी त्या राजाला दाखवलं आणि त्या राजाने ते वाचलं पत्र आणि त्यात असं लिहिलं होतं की माझ्या मित्राकडून शिस्त मोडली गेली आणि त्याला मृत्यूदंडाची शिक्षा दिलेली आहे, पण मी माझ्या मित्रावर खूप प्रेम करतो, त्याच्यामुळे त्यालाही मृत्यूदंडाची शिक्षा माफ करण्यात यावी. पण जर तेवढंच शिस्त किंवा तेवढाच कायदा जर असेल तर त्याच्याऐवजी मला मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात यावी. आणि हे वाचून राजाला खूप त्या त्यांच्या मैत्रीचं खूप कौतुक वाटलं आणि त्याला त्यांनी बघितलं की हा एक मित्र दुसऱ्या मित्रासाठी प्राण देण्यासाठी सुद्धा तयार आहे. आणि शेवटी त्या राजाने त्या मित्राला शिक्षा माफ करून टाकली. प्रभू येशू ख्रिस्ताने सुद्धा मानवाच्या प्रेमासाठी वधस्तंभावर आपला प्राण दिला. आम्हाला जी शिक्षा भोगावी लागणार होती ती त्याने स्वतःवर घेतली, कारण त्याने आमच्यावर प्रेम केलं. देवाने जगावर एवढी मोठी प्रीती केली. बघा की त्यामुळे आमच्या पापामुळे तो क्रुसावर गेला. आज ह्या लेंटच्या समयामध्ये आम्हाला फक्त एकच विचार करायचा आहे की आम्हा आमच्या पापासाठी प्रभू येशू ख्रिस्त हा वधस्तंभावर गेला. ते हिंदी एक गाण्याची ओळ अशी आहे की जो जो क्रूस पे कुर्बां है वो मेरा मसीहा है, हर जख्म जो उसका है वो मेरे गुनाह का है. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे रोमकरांस पत्र याचा पाचवा अध्याय आणि सहा ते आठ वचनं. Romans chapter five and verse six to eight. आपण दुर्बळ असतानाच ख्रिस्त सुवेळी अभक्तासाठी मरण पावला. नीतिमान मनुष्यासाठी कोणी मरणारा विरळा. चांगल्या मनुष्यासाठी मरण्यास कदाचित कोणी धाडस करेल, परंतु देव आपण्यावरच्या स्वतःच्या प्रीतीचे प्रमाण हे देतो की आपण पापी असतानाच ख्रिस्त आपणासाठी मरण पावला. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.